रेनगर व कॉम्रेड गोदुताई नगर विजेच्या प्रश्नी आडम मास्तर यांनी वीज महामंडळाच्या मुख्य अभियंत्याची भेट घेतली.
महाराष्ट्र राज्य वीज वितरण महामंडळामार्फत राज्यात सध्या अस्तित्वात व सेवेत असलेले नियमित चालणारे डिजिटल मीटर काढून स्मार्ट मीटरची सक्ती करत आहेत. याच्या विरोधात संबंध राज्यात प्रखर विरोध होत असताना तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सोलापुरातील एकवीस हजार वीज ग्राहकांनी स्मार्ट मीटर सक्तीच्या विरोधात अधीक्षक अभियंता यांना वैयक्तिक तक्रारी अर्ज दाखल करून वीज मंडळासमोर प्रचंड निदर्शने केले. मात्र त्यावर कोणतीच कार्यवाही झालेली नाही. उलटपक्षी स्मार्ट मीटरची सक्ती वाढत आहे. याचा थेट परिणाम सोलापूर शहरासह रेनगर व गोदुताई नगरवर होत आहे. यामुळे नागरिकांचा प्रचंड असंतोष वाढला आहे. ही वस्तुस्थिती सांगण्यासाठी वीज वितरण महामंडळाचे विभागीय कार्यालय बारामती येथील मुख्य अभियंता पेटकर यांना समक्ष भेटून स्मार्ट मीटरची सक्ती नको, डिजिटल मीटरच बसवा ही जनतेची व वीज ग्राहकांची आग्रही मागणी माजी आमदार नरसय्या आडम यांनी केली.
सोलापूर शहरातील रेनगर आणि गोदुताईमध्ये त्या ठिकाणी डिजिटल मीटरची मागणी केली असताना वीज मंडळाचे अधिकारी स्मार्ट मीटरशिवाय आमच्याकडे मीटर नाही अशा पद्धतीची सक्ती चालू केलेली आहे. या विरोधात सिटूनं तेवीस एप्रिलला वीज मंडळावर हजारो लोकांचा मोर्चा नेऊन या स्मार्ट मीटर विरुद्ध एकवीस हजार नागरिकांचे व्यक्तिगत तक्रारी दाखल केलेल्या आहेत. तरीसुद्धा वीज मंडळ याबद्दल कसलीही हालचाल करायला तयार नाही. म्हणून वीज मंडळाचे चीफ इंजिनियर श्री पेटकर यांची भेट काल बारामती येथे दुपारी पावणे बारा वाजताच्या सुमारास सीटूच्या शिष्टमंडळाने भेट घेतली.
बावीस मे रोजी वीज वितरण महामंडळाचे विभागीय कार्यालय बारामती येथील मुख्य अभियंता पेटकर यांना माजी आमदार नरसय्या आडम यांच्या मार्गदर्शनाखाली शिष्टमंडळाद्वारे निवेदन देऊन सविस्तर चर्चा करण्यात आली. या शिष्टमंडळात वीरेंद्र पद्मा, नरेश दुगाने, राजेंद्र गेंट्याल, वसीम देशमुख आदींचा समावेश होता.